उरण तालुक्यातील कोप्रोली येथं कोप्रोली चौकात असलेल्या गुप्ता सॅन्डविचच्या दुकानाला मंगळवार दिनांक 28 मे रोजी दुपारी 2च्या सुमारास अचानक आग लागली. दुकानातून मोठ्या प्रमाणात धूर बाहेर पडू लागले. अचानक आग लागली आणि ज्वाला भडकू लागल्या. आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण झाल्यानं शेवटी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते सुदेश पाटील यांनी अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांना फोन करून संबंधित घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी, अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. सदर घटना ही शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेत एका सिलेंडरचा स्फोट देखील झाला आहे. सदर दुकानात असलेली इलेक्ट्रिक उपकरणं, विविध सामान, वस्तू, अन्नपदार्थ, मशीन, फ्रीज, फॅन, बसण्याच्या खुर्च्या, टेबल आदी वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. किमान 2.5 लाखाहून जास्त किमतीच्या मालाचं, वस्तूंचं नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेत मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.